नमस्कार नमस्कार फ्रेंड्स, मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा यूट्यूब फॅमिलीला. आजचा जो दिवस आहे तो तुम्हाला मी बचत गटाचा सर आहे. दिवसभर फिरून फिरून एवढी हैराण होते की कस्टमर काय वेळेला पैसे वगैरे देत नाहीत. खूप परेशान परेशान करून टाकतात कस्टमर. तर त्यामुळं हा छोटासा तुम्हाला एक मी ब्लॉग बनवत आहे. बचत गटाचा सर फिरणं म्हणजे खूप खूप अवघड आहे, खूप परेशानी, जेवायला वेळेला भेटत नाही, काय नाही, खूप खूप परेशानी आहे. आणि कस्टमर ज्यावेळेस लोन घ्यायचं असेल त्यावेळेस शंभर फोन करते, सर या माझा फॉर्म भरा, माझा फॉर्म भरा, शंभर फोन लावतात. आणि ज्यावेळेस त्यांना हप्ता मागायला गेलं त्यावेळेस मोबाईल स्विच ऑफ करणार, त्यानंतर आपलं ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार, असे कस्टमर करायला लागलेत. तर खूप हे आहे, परेशानी आहे ग गटाच्या सरांना. तर आज पण दिवसभर भटकंती झालेली आहे माझी, खूप भटकंती झालेली आहे. भटकून भटकून आता मी घरी आलेलो आहे. त्यामुळं मला थोडासा एक छोटासा एक ब्लॉग बनवावा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि जास्तीत जास्त मी माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड्स. Thank you.